आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी समजलं जाणारं भंडारदरा धरण आज पहाटे 3 वाजता भरलंय. सकाळी 8 वाजता भंडारदरा धरणातून प्रवरा नदीपात्रामध्ये 20,763 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सोडला गेला. धरणामध्ये 10,763 दशलक्ष घनफूट पाणीसाठा ठेवून जमा होणारं उर्वरित पाणी सोडून देण्यात येणार आहे. धरण पाणलोटामध्ये मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळं धरणातून पुन्हा मोठ्या प्रमाणावरती पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. तर या सोडलेल्या मोठ्या विसर्गामुळे रंधा धबधबा परिसरात पाण्यानं अक्राळ विक्राळ रूप धारण केलं. या रंधा धबधब्याचं विहंगम दृश्य आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली. तर आता निळवंडे धरणात देखील मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक होत असल्यामुळं 10,181 क्युसेकनं पाणी सोडलं गेलंय. दरवर्षी 15 ऑगस्टला भरणारं भंडारदरा धरण यंदा मात्र 15 ऑगस्ट होऊन गेल्यानंतर 20 ऑगस्टच्या पहाटे 3 वाजता भरलंय. असं जरी असलं तरी पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळतोय आणि या पावसामुळं धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होतीये. धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी उर्वरित पाणी नदीपात्रामध्ये सोडलं जातंय. त्यामुळं प्रवरा देखील दुथडी भरून वाहू लागली आहे. पावसाचा जोर जर असाच वाढता राहिला तर प्रवरेला आणखी पूर येण्याची शक्यता वर्तवली जातीये. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील दिला गेलाय. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara.
27,000 क्युसेसचं पाणी बरं का हे.
किती
27,000 क्युसेसचं पाणी हे तुम्हाला का?
फूट अच्छा. हा नाही.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.